आता मित्रांनो आपण चाललो आहे पुण्याच्या दिशेने. मी ॲक्च्युली खोपोलीच्या साईडला जे अबँडन प्लेन होतं ना, एक मिनिट यार, त्या कॅमेरा बरोबर बसला नाही आहे, ते काका वाटतंय, ठीक आहे. सो खोपोलीच्या तिथं नाही का एक अबँडन प्लेन होतो, सो मी तिकडं गेलो होतो आणि तिथला ब्लॉग मी हिंदीत शूट करण्याचा प्रयत्न केला आहे, बट ते काय झालं आहे, आपला जो काय म्हणतात SJ cam आहे, SJ कॅममुळं तर तेवढा शूट करता आला नाही. आणि आता आपण चाललो आहे पुण्याच्या दिशेने आणि हा आहे खोपोलीचा घाट. सो तुम्ही हा खोपोलीचा घाट एन्जॉय करा. आता परत रेकॉर्ड करू. सो आता हा खोपोलीचा घाट तुम्ही लोक एन्जॉय करा. इथून खूप मस्त असं सीनिक व्ह्यूज येणार आहे. मी हा फक्त एवढाच रॉ व्हिडिओ टाकतोय, कारण काय होणार आहे, खंडाळा घाटात सकाळी खूप सारे मला सुपर बाईकवाले भेटले होते. सो जर तुम्ही माझा खोपोलीच्या त्या अबेंडेड एअरप्लेनचा व्हिडिओ जर पाहिलात, जो की मी आज किंवा उद्यामध्ये एडिट करून टाकेल, सो त्यामध्ये तुम्हाला कळेलच की मला किती सारे सुपर बाईक संडे राईडला भेटल्यात बघायला. I mean मी एवढ्या सगळा मॉब एक म्हणजे फर्स्ट टाईमच पाहिलं असेल एवढं सगळं. खंडाळा बोलत असतात की खूप सारे लोक मीटअपला येतात वगैरे वगैरे, म्हणजे आज ते एक्सपिरियन्स केलं मी, बघितलं वगैरे ते नाही का, खूप भारी वाटलं. आणि आता आपण बघूया, जर कवर झाले तर काही बायकर्स वगैरे दिसले तर मग ते आपण शूट करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि मग बाकी सगळं एंटरटेनमेंट. ओ बाका येल्लो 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 येल्लोवाला आपला तो काय म्हणतात येल्लो फरवाला हेल्मेटवाला बंदा गेला, खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. बघूया हेल्मेटमध्ये अगर झालंच तर करता येईल तसं. आता जो घाट आहे तो कंप्लीट करून घेऊया आपण. नाही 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 नाही, रिस्की ओव्हरटेक नाही घ्यायचं आपल्याला, तर घाट एन्जॉय करायचा आहे आपल्याला. कितीही स्लो व्हिडिओ, कितीही मोठा व्हिडिओ जरी झाला तरी मी हा टाकणार आहे. I hope तुम्हाला लोकांना आवडेलच, कारण ट्विस्टीज खूप सुंदर आहेत नाही का, इकडे मजा येते गाडी चालवताना. आणि हा सगळ्यात जास्त ॲक्सिडेंटसुद्धा इथंच होतात.
Too fast on the corner, too fast, खूप फास्ट होतो. ऑन थर्ड गेअर, पिकअप तेवढा भेटायचा नाही. पुढून गाडी येते, नाही करणार मी ओव्हरटेक. महाराष्ट्र शासनाची गाडी आहे, सो आपल्याला काय त्यांना ओव्हरटेक करायचं नाही आहे, पण करू पण शकतो, असं काही नाही की नाही केलं तरी काय प्रॉब्लेम. चान्स भेटला तर ओव्हरटेक करू शकतो गाईज. सो आता हा जो स्पॉट आहे ना, हा जरा थोडा खतरनाक स्पॉट आहे, कारण इथं दरवेळेस एक ना एक बाईक तरी अशी तुटकी फुटकी तरी भेटते. मागच्या वेळेस इथं R15 होती, आता त्या ठिकाणी ॲव्हेंजर आहे. ॲव्हेंजर पाहतच असाल तुम्ही, फुल फुटलेली आहे बाई. आणि हा घाटाचा जो टर्न आहे ना, हा जरा खतरनाक आहे, कारण वरतून जर ब्रेक लागला नाही तर सरळ हो का हे लोक असतात असे एक एक येतात. किती प्रयत्न नाही प्रयत्न केला ना गाईज की शिव्या नाही द्यायचा, पण द्यावंच लागतात, कारण इथली पब्लिकच तशी आहे. सगळ्यात वर्स्ट एक्सपिरियन्स आहे मला या घाटाचा, कारण एक तरी गाडी मला आडवी येतेच. Oh my dream bike CBR 150 नाही 250R आहे, बट 150R मला खूप आवडायची. खूप स्टीप असा टर्न आहे हा. अर्टिगा अर्टिगा एकमेकांना ओव्हरटेक करताना नाही जमायचं आई, नका करू ओव्हरटेक, कशाला करताय, कोणाला घाई एवढी, आता करा जमत असेल तर. MH 47 MH 09 वाले बंदे. सो I hope तुम्हाला हा घाट सेक्शन आवडला असेल. इथं बघा हे मंदिर आहे, शिंगरोबा मंदिर. घाटामध्ये नेहमी मंदिरं असतात. I think या घाटाची एक स्टोरी आहे, मला एवढी काय माहिती नाही, बट बोलतात की या ठिकाणी खूप असं हॉन्टेड प्लेस आहे. मला लवकर निघावं लागेल कारण ट्रक या बाबो घाण टर्न घेतला मी, घाण टर्न, माझी चुकी होती, ट्रकच्या मागं गाडी टाकायलाच नव्हती पाहिजे. हां, तर मी काय सांगत होतो ह्या घाटाबद्दल सांगत होतो की ह्या घाटाला खूप हंटेड असा घाट म्हटला जातो, कारण इथं रात्रीचं काही दिवा वगैरे पण नाही आहे. आणि त्यातल्या त्यात कसं एक स्टोरी खूप फेमस आहे घाटाची. ह्या घाटामध्ये एक गाव होतं, त्या गावाचं नाव नाही माहिती मला, पण त्या गावामध्ये ना आपण काय म्हणतात हे अख्खच्या अख्खं गाव असं जाळून दिलं होतं, असं काहीतरी स्टोरी आहे. मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगेल, पण मला एवढी आयडिया नसल्यामुळे मी काय तुम्हाला म्हणजे फेक इन्फॉर्मेशन नाही देणार. आणि इथं खूपच गर्दी झालेली आहे, एवढी कोंडी कशी काय झाली? हा संडे असल्यामुळं पण होऊ शकतं बाई, काय सांगता येतं.
चांगलीच गर्दी लागली आहे. हे काही हां, हे सकाळचेच बायकर्स आहेत जे मला भेटले होते का? नाही नाही, हे वेगळे बायकर्स आहेत. सकाळी पण एक 3-4 जणांचा ग्रुप होता, तो पुण्यावरनं आला होता. आणि हे मुंबईवरचे गँग आहेत. बरेचसे जण खंडाळ्याला मुंबईवरनं जातात बरं का. आयला गाडी हिट मारायला लागली रे, गरम झाली गाडी. हा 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 हा, अरे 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 अरे, तर ह्या माणसाने कशी काढावी गाडी? हा नाही, काढली काढली, नशीब. आता आपल्याला हे लवकर टाकावं लागेल. कूल, टाकली आपण भरपूर बरोबर गाडी टाकलेली आहे न थांबता. फर्स्ट गिअरवरच घेतो कारण चढ आहे. सेकंड गिअरवर तेवढं प्रेशर नको द्यायला गाडीला, नाही तर गाडी बंद पडेल गरम होऊन. ओके, सो हां, एवढंच थोडंसं जाम असतो नेहमीच प्रमाणे, कारण तिथं अरे हा कुठं चाललाय आंबेड हंड हिनेस. सो सकाळी हां, ते घाटाबद्दल तर तुम्हाला सांगितलंच की मला एवढी माहिती नाही आहे, पण ते म्हणतात की हंटेड घाट आहे. सो रात्रीचं असं काही लोकांना लोक दिसतात असं चालत जाताना, काही काहींसंग इन्सिडेंट झालेले आहेत. सो ह्या घाटेचं खूपच काही ऐकलेलं आहे मी. अँड आता अजून थोडंसं आहे घाट, त्यानंतर खंडाळ्याचा तो आपला मेन पॉईंट लागेल जिथं आम्हाला सुपर बाईक्स बघायला भेटले होते सकाळी. I hope so आत्ताही असतील काही बाईक्स, कारण संडे असल्यामुळं फिरतात लोक, त्यामुळं असतील I think. Let see. मला हा व्हिडिओ मोठा नाही करायचा आहे जास्त, त्यामुळंच मी बोलतो आहे. सो इथून आपल्याला वरती जायचं आहे आणि त्याच ठिकाणी भरपूर बायकर्स असतात. आता सूर्यास्त सनसेट दिसेल का नाही काय माहिती नाही आपल्याला. धन्यवाद दादा. दो एक्सप्रेस वे गाईस.
मोठं व्लॉगिंग करायचे म्हटलं ना लय अवघड असतं बाबा. आहेत भरपूरशी पब्लिक आहे, पाहूया. गाडी गरम झाली आहे तशी, काय करावं, थांबावं का? थांबलं तर एखादा तास जास्त उशीर होईल. एवढी काय करते. हां हां, सनसेट आहे आहे, सनसेट आहे, सनसेट आहे, सनसेट आहे, थांबू शकतो मी. Yes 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 yes, finally sunset भेटला आहे आपल्याला. हो, काय सही नजारा नाही गाईस खरंच. मी आता काय बाईकवरनं उतरणार नाही आहे सनसेट दाखवायला, पण तुम्हाला झूम करून दाखवतो. झूम पण होत नाही आहे. खूपच सुंदर दिसतंय गाईस, खूपच सुंदर. ऑलमोस्ट सूर्य आता मावळतोय. आणि हा आहे बॉम्बे पुणा हायवे आणि आहे भरपूर फेमस असा खंडाळ्याचा स्पॉट. चला निघूया आता, चला. बरेचसे बायकर, R15 white कलरची खूप छान वाटते गाईस. आणि सध्या ट्रायम खूप जोरात आहे. ट्रायम मला सकाळपासून एवढ्या गाड्या दिसल्यात ना, ट्रायम स्पीड 400 भाई, ती गाडी तर आहे भारी, स्लिम स्लिक आणि I think pickup परफॉर्मन्सच्या अनुसार पण भारीच असेल मला वाटतं. पाहूया. अजून एक पुढं स्पॉट आहे, मे बी एखादी सुपर बाईक स्पॉट झाली तर झाली. ही हां बेनेली 300, येस, एक बाईक तर स्पॉट झालीच. येडा इंटरसेप्टर 650. अरे अरे विषय स्टेबलायझेशन नसल्यामुळं खूप शेकी इमेज येणार आहे. क्राऊड बघा गाईस, क्राऊड, एवढंच क्राऊड असतं नेहमी इथं. मॉन्की एखादी तरी सुपर बाईक भेटावी यार, म्हणजे स्टँडिंग. एवढा वेळ कोण थांबत नाही सहसा, कारण मुंबईची पब्लिक आलेली असते, तो अंधार झाला की ती निघून जातात. पुण्याकडून आलेले पब्लिक मे बी थांबली असेल, पण आत्ता नाही थांबणार इथं कोणी, कारण इथंच बरेच जण थांबतात या स्पॉटच्या इथं. हा जो स्पॉट आहे इथंच, बाकी कोणी थांबत नाही इथं. सो अशा प्रकारे काहीतरी हा होता आपला खंडाळा घाट आणि आपण मे बी एका तासात पोचू आता घरी, म्हणजे 7 वाजेपर्यंत. I hope तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय केला असेल. जर हा व्हिडिओ तुम्ही एन्जॉय केला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा जर तुम्हाला काही वाटले असेल तर. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye guys.